मग मम्मी माझ्यावर खूप नाराज झालती, बोलती नको येऊ तू, कधीच नको येऊ. आणि आता काय झालं होतं, मम्मीची पण थोडी तब्येत ठीक नव्हती आणि साक्षीची पण थोडी तब्येत ठीक नव्हती. वाव पॉपलेट. मी आज दोन दिवसानंतर खाणार आहे मासे, नाही दोन महिन्यानंतर, सॉरी. डोळ्यातच काहीतरी गेलं माझ्या. अ, ए प्रतीकचं एक छोटंसं काम होतं, तर प्रतीक आता आलाय अ, त्याचं काम करायला इकडं. अ, म्हणजे जाता जाताना जाता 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 रोडमध्ये त्याचं काम होतं ना, तर म्हटलं ते काम करूनच जावं. पण आता विषय असा झाला की यायला लागलाय पाऊस <coughs> म्हणून थांबावं लागतंय. सो घरी कधी जा जाते असं झालंय मला. फायनली पोहोचले मी, साक्षी आली घ्यायला मला आता. आणि विचार चाललाय की पहिलं बाबूकडे जावं आणि बाबूला भेटावं. बघू आता त्याची स्कूल सुटली का नाही बघायला लागल. बापरे, माझा अवतार तर असला डेंजर दिसतोय. मेकअप पिकअप नाही केलाय काहीच. आणि आता मी आली आहे मम्मीच्या घराच्या जवळच आहे, पण आता दी पहिलं जाताना दीदीचं घर लागतं माझ्या मोठ्या बहिणीचं, आणि मग त्याच्यानंतर मग माझ्या मम्मीचं घर आहे, असा विषय आहे. आणि जातानाच बाबूची स्कूल पण आहे. आज आम्ही त्याला लवकर घेऊन चाललो आहे, खोटं खोटं सांगून त्याच्या स्कूलमध्ये सांगितलं. हां, आता क्लास चालू आहे त्याचा. क्लासमध्ये सांगितलं की आम्हाला बाहेर जायचं आहे, तर त्याला सोडा तुम्ही. आता पाच वाजले ते, अर्ध्यातूनच त्याला क्लासमधून घेऊन चाललोय. ब दीदीला फोन केला होता, तिला म्हणलं की हर्षूला घेऊन जाऊ का मम्मीकडं, ते बोलली जा घेऊन. मग आता त्याला घेऊन जातो. हर्षू इकडे इकडे बघ की, ऐ झोपत आहेस काय तू? त्याला बॅग उचलायची नाही. हे बघ.
ड्रॅगन फ्रूट.
काय कुठे आहे ड्रॅगन फ्रूट?
ड्रॅगन फ्रूट ठीक आहे.
चल, तू बघितलंय का?
हा, मला सगळं माहित.
चल मग.
कुठं बघितलं तू?
मी पुढे बघितलं, तू कुठे बघितलं?
मी तर मी पण पुढे बघितलं.
दिसतंय का तुला?
हा,
दाखव मग मला. त्याला ड्रॅगन फ्रूटच खायचंय, त्यांनी गाडीवरनं कुठं बघितलं आता बघू. हम्म, आहे आहे पुढं आहे. तू कुठं बघितलं?
ठीक आहे.
ओके चलो. कोणची बाईक? काय बोलतो हा पोरगा, त्यालाच माहितीये बाबा. थोडासा बोबडा आहे. दाबलं का तू बटन? तुझी हाईट कशी काय पोहोचली?
कुठे राहते आई, कोणत्या फ्लोअरला?
फोर्थ?
हा.
नो बेटा, सिक्स्थ फ्लोअर.
ओके.
चलो.
चला, कोणतं सिक्स?
कुठे आहे सिक्स फ्लोअर?
इथे.
दाब मग.
हा.
ये, व्हेरी गुड. तू तर लय हुशार झाला रे आशू.
हा.
तू हुशार झाला ना?
हा, अरे कपडे तुझे ऐकीन.
कपले माझ्या अलकन का जूम. साक्षीच्या माझी सेम सेम चप्पल आहे.
अच्छा, तुम्ही दोघांनी सेम घेतली. अजून तुझी पण.
ओ my God, आमच्या चपलीवर पाय दिले ना हर्षू. साक्षी बनवते माझ्यासाठी स्पेशल चहा लसूणचा.
छान आहे बनवत आहे.
मग काय बनवते?
ते दूध आणि ते खा.
काय खाऊ? मुसली नकोय मला, मला चहा पाहिजे. अद्रक टाक चहामध्ये, लसूण नको.
माशाला मसाला लावून.
लवकर बनव, लवकर. बघा, मम्मीच्या इथं आल्यावर ऑर्डर देते मी नुसती ऑर्डर. कसं आहे?
छान.
व्हेरी गुड. गुड लागते का बॅड?
गुड.
ओके, सगळं फिनिश करा.
हम्म.
मम्मीने मी येणार आहे तर केवढे मासे दिले ते. वाव, पॉपलेट. मी आज दोन दिवसानंतर खाणार आहे मासे. नाही, दोन महिन्यानंतर, सॉरी. श्रावण, पूर्ण श्रावणमध्ये मासे नाही खाल्ले. थांब, साफ करायचेत ना तुला? तिकडं कर मग. अजून मासे कोणते आणलेत? अजून आहेत चिलापी अजून. वाव साक्षी, माझ्या तोंडाला आता पाणी सुटतंय. चांगले बनव मस्त. साक्षी साफ करते मस्तपैकी आता मासे. माझा अवतार तर बघ ना. अंघोळ, केस धुतले ना की तर केस हे नाही केले मी, कोंब नाही केलं, त्याच्यामुळे तसे ते आता झाले ते तसे माझे केस. तर गाईज, मला काय बोलायचं होतं की श्रा आता किती दिवस झाले माहिती आहे का? दोन महिने झाले मी असं नीट असं नॉनव्हेज खाल्लं नाही, कारण की श्रावण महिना आहे आणि मी श्रावण महिना नाही पाळत, कारण की मला नॉनव्हेज खायला कंट्रोल नाही होत, त्याच्यामुळे मी नाही पाळत. पण तरी पण मी बऱ्यापैकी कंट्रोल केलं आणि जास्त खाल्लं पण नव्हतं ना. तर मग आता मला मम्मी खूप फोर्स करत होती. मम्मी बोलत होती ये ना. मी मम्मीच्या इथं कधीच राहायला येत नाही, कारण की काय विषय आहे, मला सवय झाली ना तिकडं आता, त्याच्यामुळे मी इकडं राहायला येत नाही. मग मम्मी त्यांना खूप वाईट वाटतं की बाबा आपण हिला एवढं बोलवतो तरी पण ही येत नाही. मग मम्मी माझ्यावर खूप नाराज झाली, ती बोलती नको येऊ तू, कधीच नको येऊ. आणि आता काय झालं होतं, मम्मीची पण थोडी तब्येत ठीक नव्हती आणि साक्षीची पण थोडी तब्येत ठीक नव्हती. मग साक्षीला तर साक्षीला तर एवढा गो मी तिच्या गोळ्यानंतर दाखवते तुम्हाला आता थोड्या वेळाने, पण तिची तब्येत आहे ना सारखी खराब म्हणजे बिघडती. तर त्याच्यामुळे मग मी म्हणलं जाऊन दे, मम्मीच्या इथे जाते, दोन दिवस जरा राहते आणि त्यांना पण बघते जरा. मग मला मा म्हणजे कसं माझं पण तिकडं असं लक्ष लागत नव्हतं ना की नाही का यांना खूप माझी आठवण येते, मला पण जाय जायचं आहे जायचं आहे जायचं आहे. मग माझं तिकडे लक्ष लागत नव्हतं, म्हणून मी आले दोन दिवस राहायला. तर दोन दिवस मग इकडं तुम्ही बघतालच व्लॉगमध्ये मी मम्मीच्या इथं काय काय करते काय नाही. पण मी तर आज खूप खुश आहे, कारण की मी माझा फेवरेट फिश खाणार आहे आज, ते पण साक्षीच्या हाताचा. कारण की मला आता आराम आहे. मी इथं आल्यावरती आज आज तरी काय काम नाही केलं आहे, साक्षीच करते काम. आणि ती मला काम पण देत नाही करायला. ती म्हणते तू आराम कर, जसं काही मीच आजारी आहे. <clears throat> ती मला म्हणते तू फक्त बस आणि मला सांग काय खायचं तुला, काय नाही खायचं. तिला म्हणलं ठीक आहे. आता माझ्यासाठी तिने चिकन सूप बनवलंय, चिकन सूप पिणार मी आता. आणि त्याच्यानंतर मग रात्री आज डिनरला मासे वगैरे तुम्हाला बघायला भेटेलच. तिची रेसिपी मी दाखवते तुम्हाला. रेसिपी नाही दाखवत, ती कशी बनवती म्हणजे नाही का असं थोडक्यात दाखवते, पूर्ण रेसिपी नाही दाखवत. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमचं फिश शॉप आहे, त्याच्यामुळे मी पहिले शॉपवर गेले होते. आल्या आल्या मम्मीच्या इकडे आल्या आल्या पहिले मी शॉपवर गेले. त्याच्यानंतर मी शॉपच्या इथलं काय ब्लॉग नाही घेतला, कारण की मम्मीचा पण अवतार चांगला नव्हता आणि खूप गर्दी पण होती, गिरायक वगैरे होतं नाही का शॉपवरती. त्याच्यामुळं मी तिथलं काही घेतलंच नाही. डायरेक्ट घरी आल्यावरती म्हणजे हर्षूच्या स्कूलवरती गेल्यावरती दाखवलं आणि त्याच्यानंतर घरी आलो. आता बसते. आता मी मला मी कन्फ्यूज झाले, आता मी चहा पिऊ का सूप पिऊ? सूपच पिते, जाऊन द्या. तिने एवढं केलंय तर आता चहा नाही परत तिला करायला सांगत. <laughs> तुला लय मजा वाटते का जेवण बनवायला?
रोज बनवते.
ठीक आहे. यात काय आहे आता? अजून मासे आहेत, बापरे, यात पण मासेच आहेत अजून. साक्षीने काय केलंय मी तुम्हाला दाखवते, थांबा एक मिनिट. हे बघा, माशांना मसाला लावून तिने फ्रीज फ्रीज मध्ये ठेवलंय, मॅरिनेट व्हायला ठेवलंय तिने. चला आता मी चिकनचं सूप पिणार आहे गरमागरम. या गाईस चिकन सूप प्यायला. हर्षू बोल.
काय?
या गाईस चिकन सूप प्यायला बोल ना. काय मर्डर करतोय का तू चिकनचा? तसं नाही करायचं बाबू, नीट प्यायचं असतं. विचारू का तुला?
पहिलं कार्टून दे.
कार्टून द्यायचं तुला? खाली गेल्यावर रिचार्ज करायचं ना, मोबाईलला रिचार्ज नाही ना आता.
काय?
सूप पिल्यावर पटकन खाली जाऊ आपण, रिचार्ज करू. ओके ओके, गार्डन मध्ये जाऊ.
गार्डन मध्ये जाऊ.
या सूप प्यायला गाईज. आमचा बाबू किती हुशार आहे बघा, स्वतःच्या हाताने खातो आहे ना बाबू. काय खातोय तू?
वरण भात.
वलन भात नाही, चिकन भात.
हा.
ये स्ट्रॉंग बाबू, स्वतःच्या हाताने खातोय.
आणि तुम्ही म्हणा ना आता ह्याला वाटीत का दिलंय, पण ह्याला वाटीतच पाहिजे होतं जेवायला, है ना बाबू? छान आहे ना, यम्मी? खा
पण काय
पटकन चालू. ओके ये लो बेटा, यम्मी आहे, खा. आता आमची झाली जायची वेळ आणि आता हर्षूला सोडवायची वेळ झाली खरं तर, कारण की आता खूप रात्र झाली आणि आता दीदीचा पण फोन आलता आणि दीदीचं घर खूप लांब आहे, त्याच्यामुळे आम्हाला आत्ताच निघावं लागणार आहे. ह्याला उद्या स्कूल पण आहे सकाळी.
दे मला.
तू खातो? ओके बेटा. आणि ह्याला वाटीत का दिलंय तर बाबूला वाटीतच पाहिजे होतं जेवायला, त्याच्यामुळे आहे ना बाबू? कसं यम्मी आहे? चिकन भात खातोय, चिकन भात, रस्सा भात. उद्या येणार ना तू परत? तुला घ्यायला येऊ ना आम्ही. तू राहतो का आज इथं? राहणार माऊसोबत? मग स्कूलला कसं जाणार? उद्या काय आहे, सॅटर्डे? राहील का पण तू? रात्री रडणार नाही?
नाही नाही.
ललणार. <laughs> रात्री रडणार बोलतोय. नाही राहणार बाबू, कारण की आहे ना तो राहिला तरी पण रात्री रडणार आहे. मी दीदीच्या इथं आता हर्षूला सोडायला. आणि इकडे या. एवढी आणि बडबड केली, एवढी मस्ती केली आणि शेव शेवटी काय केलंय माहिती का बाबूनी? सांगू बाबू तू काय केलंय येताना?
हे ना अ, हे काय केलं हे ना, हे साक्षीला हंबली बोलला.
काय बोलला? शेमली का होमली?
हंबली.
आणि
पप्पा मला वन मोठी काय.
मस्तपैकी गरमागरम चहा दिला दीदीने मला. आणि आता चहा पिता पिता बिग बॉस बघते. बिग बॉस लागले माझं फेवरेट. हर्षूला इथं आल्यावर गेम बघा कशी दिली आहे लगेच खेळायला त्याच्या पप्पानी. तिथं आम्ही त्याला अजिबात गेम नाही दिली खेळायला. मागत होता माऊ गेम दे खेळायला, गेम दे खेळायला. आणि हर्षू दिली नाही ना आम्ही तुला गेम? मग त्याला आम्ही कार्टून लावून दिलं, तर आता गेम खेळतोय सुखाने. आम्ही हर्षवर्धनच्या इथून आलो, म्हणजे दीदीच्या घरून आलो. मग इकडं मम्मी पण आलती ना, मम्मीला यायला खूप लेट झाला. मग आता मग मम्मी वगैरे सगळे फ्रेश, आम्ही सगळे फ्रेश झालो आणि आता जेवायला बसलोय. खूप उशीर झालाय. मी तुम्हाला आजचा मेनू दाखवते काय केलंय आम्ही जेवायला. आजचा मेनू बघा काय आहे. फिश, स्पेशल फिश माझ्यासाठी. एवढे मी एकटे खाणार आहे? अरे वा, हे बघा. आणि चिकन, चिकनची भाजी, परत हे आळणी पाणी होतं, भात आणि भाकरी. एवढा आजचा मेनू आहे. तर तुम्ही बघितलंच असेल गाईज, मी मम्मीच्या घरी येऊन दिवसभर काय काय केलं. जास्त तर मी खाल्लंयच आहे या व्लॉगमध्ये, नुसतं खायचं दाखवलंय. <laughs> तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून नक्की सांगा. आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूयात उद्या नवीन व्लॉगमध्ये. Bye bye guys.